जिल्ह्यातील मराठा समाजाच्या सर्वेक्षणासाठी विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते आणि उपविभागीय अधिकारी सोहम वायाळ यांची तज्ज्ञ प्रशिक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. त्यांच्या अधिपत्याखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील एक हजार दोनशे आणि महानगरपालिकेतील दोनशे अठ्ठ्याऐंशी कर्मचाऱ्यांची प्रगणक म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. तज्ज्ञ प्रशिक्षकांकडून प्रगणकांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. मराठा समाजाशिवाय खुल्या प्रवर्गातील समाजाचे सर्वेक्षण करण्यात यावे असे आदेश पूर्वी शासनाने दिले होते. मात्र आता केवळ मराठा समाजाचे सर्वेक्षण करण्याचे आदेश नव्याने देण्यात आले आहेत आणि त्यामुळे आता फक्त मराठा समाजाचे सर्वेक्षण होणार आहे आणि यासाठी प्रशासकीय पातळीवरती मराठा समाजातील रहिवाशांची यादी तयार केली जात आहे. तज्ज्ञ प्रशिक्षकांकडून प्रगणकांना सॉफ्टवेअरचे प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांच्या माध्यमातून दीडशे प्रश्नांची माहिती भरून घेतली जाणार आहे. वीस कुटुंबांमागे एक प्रगणक अशाप्रमाणे मराठा समाजाचे सर्वेक्षण केले जाणार असल्याची माहिती छत्रपती संभाजीनगर निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते यांनी दिली आहे. ग्रामीण भागातील सर्वेक्षणासाठी तलाठी, कोतवाल, पोलीस पाटील यांची मदत घेतली जाणार आहे. या सर्वेक्षणासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत सुमारे बाराशे तर महानगरपालिकेच्या दोनशे अठ्ठावीस कर्मचाऱ्यांची प्रगणक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नुकत्याच ग्रामीण भागात ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्याने तेथील डाटा उपलब्ध आहे. सर्व प्रक्रिया वेगवान स्वरूपात कार्यरत होणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. Anwar Alamnoor Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.